या 40 वर्षाच्या प्रवासामध्ये अनेक माणसं, म्हणजे प्रगत शिक्षण संस्थेनं माणसं जोडणारी संस्था म्हणून आपण संस्थेकडं पाहिलं तर वावगं ठरणार नाही. आणि निश्चितच संस्थेचा प्रवास हा याच पद्धतीनं पुढेही चालू राहील. मंजुताईंनी जी भावना व्यक्त केली त्याच्यामध्ये जी काही संस्थेची मूल्य आहेत, जी तत्त्व आहेत, त्या तत्वांना कुठंही त्यापासून फारकत न घेता त्या तत्वांच्या अधिष्ठानावरती आरूढ होऊन ही संस्था याच पद्धतीनं पुढं जाईल. यानंतर आपल्या सगळ्यांच्या आनंदाची एक आणखी गोष्ट आहे, ती गोष्ट म्हणजे या संस्थेच्या 40 वर्षाच्या प्रवासावरती आधारित एक पुस्तक या ठिकाणी तयार झालेलं आहे. खरं तर हे पुस्तक तयार करताना किती काय काय गोष्टी घडल्यात, अगदी कालची रात्र सोडली त्याच्या आदली रात्र आणि कालच्या रात्रीपर्यंत हे पुस्तक हातात मिळेपर्यंत एवढ्या सगळ्या धावपळीने एवढ्या सगळ्या गमती जमती झालेल्या आहेत. म्हणजे किती लोकांनी याच्यावर काम केलं हे आपल्या सगळ्या बसलेल्याला कळणार नाही, कारण ते पुस्तक तुम्ही हातात घेतल्यानंतर लक्षात येईल. परंतु या ठिकाणी विचार जेव्हा शब्दात उतरतात तेव्हा इतिहास तयार होतो. या पुस्तकात संस्थेच्या 4 दशकांच्या प्रवासाचा, विचारांचा आणि कृतीचा दस्तऐवज आहे. संस्थापक, आजी माजी शिक्षक, विद्यार्थी आणि सहकाऱ्यांनी शब्दबद्ध केलेल्या या अनुभवांचा संग्रह म्हणजेच हे पुस्तक आहे. आणि या पुस्तकाचं प्रकाशन आपण इथं करणार आहोत. मी या ठिकाणी विचारपीठावरती निमंत्रित करतोय आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री विवेक सावंत सर, त्याचप्रमाणे संस्थेचे अध्यक्ष कुरेशी साहेब आणि सगळ्यात महत्त्वाचं ज्यांना कायम त्रास आम्ही दिलेला आहे अशा आमच्या संस्थेच्या विश्वस्त आणि पुस्तकाचं संपादन ज्यांनी केलेलं आहे त्या संजीवनी कुलकर्णी यांनाही विनंती आहे की विचारपीठावरती यायचं आहे. त्याचप्रमाणे इंग्रजी भाषेमधलं मराठी भाषेमध्ये अनुवाद केलेले आमच्या निलिमा सहस्त्रबुद्धे यांनाही विनंती आहे की त्यांनी वरती यायचं आहे. आता ज्यांच्याबद्दल खरं तर मी काय सांगणार, असे आमचे अवलिया कलाकार, आता मी काय त्यांचं जास्त त्यांच्याबद्दल बोलणारच नाही, पण रमाकांत धनोकर सर म्हणजे आमचं नवनीत असू द्या किंवा ह्या पुस्तकाचं संपूर्ण म्हणजे रात्रीसुद्धा फोन करून अगदी 12 वाजता ते पुस्तकं ताब्यात घेण्यापर्यंत प्रवास करणारे, त्यांनाही विनंती आहे. आपल्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी या पुस्तकाचं प्रकाशन होतंय. 40 वर्षांच्या प्रवासाचा हा दस्तऐवज.
मी मंजूताईंना विनंती करतो की त्यांनी त्यातला काही भागाचं वाचन करावं. आदरणीय मंजूताई.
प्रस्तावना वाचून दाखवते. डिसेंबर 2024मध्ये प्रगत शिक्षण संस्थेच्या नोंदणीला 40 वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्ताने संस्थेचा प्रवास आपल्या सर्वांसमोर ठेवताना मनात अतिशय आनंद आणि समाधान आहे. ही फक्त एक शैक्षणिक संस्था नाही, तर ग्रामीण महाराष्ट्रातील सामाजिक परिवर्तनाची चळवळ आहे. या पुस्तकात अनेक जणांनी एका स्वप्नाची आणि त्याला प्रत्यक्षात उतरवण्याची कहाणी सांगितली आहे. असे स्वप्न ज्यातून शिक्षण हे केवळ ज्ञान देण्याचे साधन राहत नाही, तर समाजात मानवी प्रतिष्ठा, आत्मविश्वास आणि समानतेची ज्योत प्रज्वलित करण्याचे माध्यम बनते. 4 दशकांचा हा प्रवास डॉक्टर मॅक्सिन बर्नसन यांच्या वैयक्तिक प्रवासापासून सुरू झाला. एक अमेरिकन विदुषी भारताकडे आकर्षित होते काय आणि शेवटी आपले अमेरिकन नागरिकत्व रद्द करून भारतीय बनते काय? 1978मध्ये आपल्या PhDच्या अभ्यासासाठी फलटण येथे आलेली असताना फलटणच्या एका रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या एका मुलाला ती विचारते, तुला शिकायचं का? ते मूल हो म्हणतं आणि आपल्या 4-5 मित्रांना घेऊन या विदुषीच्या घरी हजर होतं. या सगळ्या योगायोगातून प्रगत शिक्षण संस्थेची बीजे रोवली गेली. मराठी भाषेवर, भारतीय समाजावर आणि विशेषतः शिक्षण व्यवस्थेतील दुर्लक्षित मुलांवर प्रेम करणाऱ्या या संवेदनशील नजरेने संस्थेचा पाया घातला. डॉक्टर मॅक्सिन बर्नसन यांनी शिक्षणाचे काम करताना इतकी माणसे जोडली की बघता बघता त्या सगळ्यांच्या मॅक्सिन मावशी आणि छोट्यांच्या आजी झाल्या. मावशी आपल्या सायकलवरून गावात फिरत, रस्त्यावर खेळणारी मुले दिसल्यावर त्यांना विचारत, शाळेत का नाही गेला? मुले उत्तरे देत गुरुजी मारतात, किंवा त्याहून दुःखद उत्तर म्हणजे माझं डोकं चालत नाही म्हणून शाळा सोडली. ही काय शिक्षण व्यवस्था जी 7-8 वर्षाच्या मुलांच्या मनात बिंबवते की त्यांचं डोकं चालत नाही आणि शाळा त्यांच्यासाठी नाही? मावशी त्यांना विचारित, तू आमच्या शाळेत येशील का? मुले हो म्हटली तर त्यांना कमला निमकर बालभवनमध्ये घेऊन येत. अशा कित्येकांच्या मनात मावशींनी शिक्षणाचा दीप लावला आणि त्या प्रकाशात त्यांची आयुष्य उजळून निघाली. संस्थेला 40 वर्ष पूर्ण झाली म्हणून या प्रवासाचे एक पुस्तक काढूया असे ठरल्यावर काय काय लिहायचे, कुणी काय लिहायचे यावर विचार झाला. पुस्तकाची विभागणी साधारण 4 भागांमध्ये केली आहे. पहिला भाग मॅक्सिन मावशींनी जवळजवळ संपूर्णपणे पेलला आहे. स्वतःची ओळख करून देत त्या आपल्या सुरुवातीच्या प्रवासाबद्दल लिहितात. आपल्याला आवडीचे काम करायला लागताना सुद्धा आपल्याला नक्की काय करायचे आहे याबद्दल त्यांच्या मनात एक स्पष्टता होती.
शिक्षण ही शासनाची जबाबदारी असून ती शासनानेच पार पाडली पाहिजे याबाबत त्या ठाम होत्या. परंतु शासनाच्या शाळांमध्ये जाणाऱ्या गरीब मुलांबरोबरच मध्यमवर्गीय मुलांना सुद्धा चांगले शिक्षण मिळालं पाहिजे म्हणून त्यांनी एक खाजगी शाळा काढली. त्यांची जवळची मैत्रीण जाई निमकर हिची नात समीरा हिने शाळेत जायला नकार दिल्याचं निमित्त झालं. आज समीरा संस्थेच्या 2 बालवाड्या सक्षमपणे सांभाळते आहे. पण शाळेच्या ठिकठिकाणी शाखा काढण्यात मावशींना रस नव्हता. उलट इथे प्रयोग करावे व जे काही सकस मिळेल ते ते शासनाच्या शाळा सुधारण्यासाठी वापरावे असे त्यांना वाटे. त्यामुळे एकाच वेळी निम्न व मध्यमवर्गीय मुलांसाठी मराठी माध्यमाच्या शाळा चालवणे, दाट लोकवस्तीच्या ठिकाणी मुले नगरपालिकेच्या शाळेत जावीत व तिथे टिकावीत यासाठी प्रयत्न करणे आणि शासनाच्या शाळांमध्ये व पुढे अंगणवाड्यांमध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावे यासाठी प्रयत्नशील राहणे अशी तीनही कामं एकत्र सुरू होती आणि अजूनही आहेत. दुसरा भाग संस्थेने बालशिक्षणात केलेल्या मूलभूत कामाविषयी सांगतो. संस्थेच्या बालवाड्या सुरुवातीपासूनच आनंदी आणि सर्जनशीलतेला पोषक होत्या. मात्र नव्या मेंदू संशोधनावर आधारित शिक्षणविषयक निष्कर्षांचा अभ्यास करून संस्थेच्या बालवाडी शिक्षण पद्धतीत आमूलाग्र बदल करण्याचे काम केले डॉक्टर निलिमा गोखले यांनी. मुलांची वाढ, विकास व त्यांचे शिकणे यांची पुरेशी समज बालशिक्षिकांना येऊन त्यांनी त्यानुसार मुलांचे अध्ययनानुभव आखावेत यासाठी डॉक्टर गोखले व मंजिरी निमकर यांनी केलेले विशेष काम या भागात वाचायला मिळेल. तिसरा भाग आहे कमला निमकर बालभवन या मराठी माध्यमाच्या प्रयोगशील शाळेचा. 1999मध्ये युनिसेफच्या वतीने देशभरातील प्रायोगिक शाळांच्या केलेल्या अभ्यासातून तयार झालेल्या शिक्षण आनंदक्षण या पुस्तकात कमला निमकर बालभवनचे काम व भूमिका मांडणारा एक पाठ आहे. पण त्यानंतर अनेक गोष्टी घडल्या, काही जुन्या काढून टाकल्या गेल्या, काही नव्या जोडल्या गेल्या. कमला निमकर बालभवन म्हणजे केवळ मुलांना विषय शिकवणारी शाळा नव्हे, तर मुलांच्या स्वप्नांना पंख देणारा सामाजिक परिवर्तनाचा एक अनोखा प्रयोग आहे. चौथा आणि शेवटचा भाग आहे शिक्षण विस्तार प्रकल्पांचा. संस्थेच्या मूळ भूमिकेनुसार शासकीय शाळा सुधारण्यासाठी जे काम सुरू झाले ते पुढे एकत्रितपणे शिक्षण विस्तार या नावाने सुरू झाले राहिले. या विभागात जिल्हा परिषद शाळा, मुले व शिक्षकांबरोबर केलेले काम तर आहेच, पण शिक्षण तुमच्या दारी या प्रकल्पातून 0 ते 3 वयोगटातील मुले, पालक व समाज यांच्याबरोबर केलेले काम, गाव ग्रंथालयांच्या माध्यमातून गावाची वाचन संस्कृती विकसित करण्यासाठी केलेले काम, अंगणवाड्यांबरोबर केलेले काम हे सगळेही मांडले आहे. बालशिक्षण व पुस्तक मैत्री असे 2 अभ्यासक्रम संस्थेने विकसित केले आहेत. मोठ्या शिक्षण विस्तार प्रकल्पांच्या शेवटी सर्व विस्तृत कामाचा लेखाजोखा 3 परिषदांच्या माध्यमातून महाराष्ट्रभर पसरवला. परिषदांच्या माध्यमातून अगदी जमिनीवर काम करणारी माणसे आम्ही स्टेजवर आणली आणि त्यांचे म्हणणे सरकारी अधिकाऱ्यांपासून शिक्षण तज्ज्ञांपर्यंत सर्वांनी ऐकले. आज संस्थेचे काम महाराष्ट्राबाहेरही पोचले आहे. या सर्व कामाबद्दल चौथ्या भागात विस्तृत मांडणी केली आहे.
पुढे आहे, पण मला वाटतं तुम्ही पुस्तकात वाचा.